नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी जे काही बांधकाम कामगार आहेत त्यांना गृहोपयोगी संस जे काही वस्तू आहेत त्या मिळण्यासाठी भरपूर या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. बऱ्याच बांधकाम कामगारांना हे गृहोपयोगी जे वस्तू ज्या आहेत त्या अद्याप मिळाल्या नाहीत. पण मित्रांनो, परंतु आपले जे नवीन बांधकाम कामगार असतील किंवा जुने बांधकाम कामगार असतील त्यांच्या नोंदणी काहींची झाल्या तर काहींची झालेल्या नाहीत. तर ते बरेच जण कमेंट करतात की सर आमची नोंदणी ॲक्टिव्ह झालेली नाही, आम्हाला मिळेल का, आमच्याकडे स्मार्ट कार्ड नाही, आम्हाला भेटेल का? तर मित्रांनो, असे ज्यांच्याकडे ज्यांचं समजा ज्यांची नोंदणी आहे आणि त्यांच्याकडे स्मार्ट कार्ड नाही आहे त्यांना तर या ठिकाणी मिळणार आहे. पण ज्यांची नोंदणी ॲक्टिव्ह नाही आहे, नोंदणीकरण केलेलं नाही, अशा बांधकाम कामगारांना मिळणार नाही. जर तुम तुमची नोंदणी या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे पण तुमच्याकडं स्मार्ट कार्ड नाही, तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के गृहोपयोगी संच मिळतील. पण फक्त नोंदणी ॲक्टिव्ह असायला पाहिजे. तुमच्याकडं स्मार्ट कार्ड नसेल चालेल तरी पण या ठिकाणी तुम्हाला गृहोपयोगी संच मिळेल, पण तुमची नोंदणी ॲक्टिव्ह असायला पाहिजे. तर मित्रांनो, बऱ्याच बांधकाम कामगारांना सांगू इच्छितो, बऱ्याच या ठिकाणी आत्तापर्यंत आपण बऱ्याच जिल्ह्यामधली माहिती घेतली, कोणकोणत्या जिल्ह्यात या ठिकाणी गृहोपयोगी संच वाटप सुरू आहे. तर मित्रांनो, आपण बीड, जालना, यवतमाळ, पुण्यामध्ये जुन्नर तालुक्यातली एक माहिती घेतली. म्हणजे अशाच बरेच जिल्ह्यामध्ये आपण ज्या जिल्ह्यात सुरू झालेले आहे त्या जिल्ह्याची माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. त्यांना कळावा की कोणत्या जिल्ह्यात या ठिकाणी गृहोपयोगी संच सुरू झाला आहे का नाही, ते समजा बांधकाम कामगारांना अंदाज लागतो की आपल्या जिल्ह्यात ही वाटप सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, तुमच्या पण जिल्ह्यात या ठिकाणी तुम्हाला गृहोपयोगी संच भेटला आहे का ते सांगा. आणि या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या जिल्ह्यात या ठिकाणी गृहोपयोगी संच सुरू आहे. तर भरपूर जिल्ह्यातली माहिती सांगितली आहे, आता सांग इथून पुढं पण सांगणारच आहे, अपडेट घेत राहणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी अपडेट देणार आहे. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुमच्या जिल्ह्यात पण गृहोपयोगी संच वाटप सुरू झालं की तुम्हाला या ठिकाणी अपडेट देणार आहे. त्यामुळं मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या जिल्ह्यात गृहोपयोगी संच वाटप सुरू झालेत. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर मित्रांनो, जे काय सांगली जिल्हा आहे, सांगली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे गृहोपयोगी संच वाटप सुरू झालेले आहे. नोंदणीकृत बांधकाम कामगार योजनेअंतर्गत दिले जाणाऱ्या गृहोपयोगी वस्तू संच नोंदणीकृत बांधकाम कामगार लाभार्थी त्यांचे फॉर्म एका ठिकाणी भरून घेतले होते आणि ह्या मेळाव्यात असंख्य कामगारांचे संसार उपयोगी साहित्याचे फॉर्म भरून घेत आले. आणि ह्या मेळाव्याप्रसंगी या ठिकाणी तुम्हाला जे काही सांगली जिल्ह्यातील कामगार आहेत त्या कामगारांना या ठिकाणी गृहोपयोगी संच जे आहे ते वाटप झालेलं आहे. तर मित्रांनो, त्या गृहोपयोगी संचातील कोणी व्हिडिओ पाहत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा की आम्हाला हा ते आम्ही ते त्या कॅम्पमधून त्या मेळाव्यातून आम्हाला गृहोपयोगी संच भेटलेला आहे, तुम्ही सांगू शकता. तर मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहिती पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि इथून पुढं व्हिडिओ पाहण्यासाठी पण तुम्ही या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण पुढचं पण एका असेच ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी गृहोपयोगी संच वाटप होईल त्या जिल्ह्यातली वाट आपण अपडेट घेणार आहोत.
तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला कोणाकोणाला गृहोपयोगी संच भेटले तर सांगा आणि ज्यांना कोणाला गृहोपयोगी संच नाही भेटले त्यांनी पण सांगा. मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असेल तर आम्हाला कमेंट करून सांगू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.